राम होंडा शोरूमचा बंपर धमाका. झिरो डाऊन पेमेंटवर आजच होंडा शाईन हंड्रेड खरेदी करून करा आपले स्वप्न साकार. यासोबतच होंडा ऍक्टिवा खरेदीवरती मिळवा ॲक्सेसरीज फ्री. सण उत्सवाच्या मुहूर्तावरती राम होंडा घेऊन आले आहेत खास ऑफर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
आम्ही ते आरक्षण जेव्हा निघालं तेव्हा सर्वात आधी आम्हाला तो चेहरा आला रजनीताई सावकारे यांचा. आणि खरोखर भुसावळचा विकास एक पाठबळ असताना, मंत्री साहेब संजयभाऊ सावकारे यांचं पाठबळ असताना आणि भावी आम्ही आतापासून सांगतो, भावी नगर अध्यक्षा श्री रजनीताई सावकारे ह्याच आमच्या मनातल्या एस सी कॅ कॅटेगरीच्या होत्या आणि नक्कीच चांगल्या भरभरून मतांनी ते निवडून येणार. पूर्ण भुसावळकरांचं मत आहे आणि तो भुसावळचा जो विकास आहे बऱ्याच वर्षापासून आहे जो राहिला आहे तो म्हणजे एक वेगळं आगळं भुसावळ या निवडणूकनंतर लोकांना दिसणार आहे.
आणि रजनीताईंचे जे फोटो बिटो सर्व व्हायरल होत आहे, सोशल मीडियावर जोर आहे, काय सांगाल?
लोकांच्या मनातलं ते नाव आहे असं आज बऱ्याच जणांच्या ज्यांनी आज ते सोशल मीडियावर टाकलेलं आहे की रजनी सावकारे यांचं अभिनंदन, तर हे लोकांनी स्वयंस्फूर्तीने टाकलेलं आहे. आणि राहिला विषय रजनी वहिनींचा, तर त्यांचं स्वतःचं एक कर्तृत्व आहे. प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून ते आज भुसावळ शहरामध्ये सर्व घटकांमध्ये मिसळून आज विविध सामाजिक उपक्रम ते राबवण्यामध्ये सर्वात अव्वलमध्ये असतात. आणि एक महिला, खास करून मागासवर्गीय महिला, ज्या जर त्या लोकनियुक्त नगराध्यक्ष जर उमेदवार राहिला तर ते आम्हाला आनंदच आहे. तर अशा एका चांगल्या व्यक्तिमत्वाला जर मिळाला आज सर्वांना आनंदच आहे आणि भुसावळचा विकास होईल.
से भी चर्चा नहीं हुई और भाऊ से भी कोई चर्चा नहीं हुई है, लेकिन आप लोगों के माध्यम से हमको पता चल रहा है ताई का नाम. और ताई का मैं आपको मैं यहाँ से ये काले पत्थर की रकील है कि बीजेपी का नगर अध्यक्ष यहाँ पे आने वाला है भुसावल के अंदर, उसको कोई टाल नहीं सकता.
भुसावळात भाऊंना गाडी तर वहिनींना भेट. चौधरी मोटर्सचा दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती डबल धमाका. फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये भरा आणि आजच हिरो एच एफ डिलक्स घेऊन जा आपल्या घरी. यासोबतच चौधरी मोटर्स आणि श्रीराम फायनान्स तर्फे आकर्षक भेट वस्तू प्रत्येक श्रीराम फायनान्स ग्राहकासाठी. म्हणजे भाऊंना गाडी तर वहिनींना डबल भेट. चला तर मग वाट कसली बघताय? आजच चौधरी मोटर्सला द्या भेट. आमचा पत्ता आहे चौधरी मोटर्स, जळगाव रोड, भुसावळ.
भुसावळात बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका. फक्त एकवीस हजार रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी. जीएसटी कमी झाल्याने रॉयल एनफिल्डच्या बुलेट झाल्या स्वस्त. आता ग्राहकांना मिळणार तब्बल अठरा ते वीस हजार रुपयांची बंपर सूट. बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर? यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग आजच रॉयल एनफिल्डच्या शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे रॉयल एनफिल्ड, अयोध्यानगर, भुसावळ.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
भुसावळ शहराची शान, कामगार नेता तथा महाराष्ट्र भूषण, मेहतर वाल्मिकी समाजाचे प्रमुख नेता, युवा वर्गाचे मार्गदर्शक पैलवान माननीय गणेश भैया बारसे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त गणेश भैया बारसे मित्र परिवार, भुसावळ.
किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.